आज dada kondke यांची पुण्यतिथी.
माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावजी. काल रात्रीला सपान पडलं, सपनात आला तुम्ही न बाई मी बडबडले.
मराठी मातीवर आणि मराठी माणसांवर प्रचंड राज्य केलेला नटसम्राट, सतत सात पिक्चर सिल्वर जुबली करण्याचं गिनीज बुकमध्ये रेकॉर्ड करणारा नटसम्राट, बॉबी ह्या पिक्चरला सुद्धा पाच महिने रिलीज होण्यासाठी थांबावा लावणारा एकटा जीव सदाशिव म्हणजेच dada kondke.
अरे भोंदू झालाय बिरस्पती अन साधू झालाय खुळा, खोट काय म्हणता राव. लय.
आणि एवढंच नाही तर जेम्स बॉन्डला थिएटर न मिळू देता फ्लॉप व्हायला लावणारा आमचा पांडू हवालदार म्हणजे dada kondke.
हिल पोरी हिला तुझे कप्पाली लाटीला, अगो हिल Hill पोरी हिला तुझे कप्पाली लाटीला, तुझे कप्पाली लाटीला, तुझे कप्पाली लाटीला.
चला सगळ्या ग्रामीण भागातील मराठी मातीच्या सुगंध असलेल्या कलाकारांना ताकद देऊया, हीच खरी त्यांना श्रद्धांजली.
जसं जीवात जीव घुटमळ तसं प्रीतीच वाढतंय बळ. तुझ्या तोंडाला तोंड माझं मेळ, हगन हे बघून दुश्मन जळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.